ताईने मी यायच्या आत एक आदन शिजवलं मस्तपैकी आणि पांढऱ्या शुभ्र कापडावर वेपर्स टाकलेले आहेत बघा. दिसतंय का? दिसतंयच, दिसत कसं नाही, हो का नाही? आणि पांढरा शुपट शर्ट घालून शाबूच्या पापड्या टाकत आहेत. शाबूच्या पापड्या टाकत आहेत ह्याच्यावर असं वरण.
हा हा अजून शुकशुक करती मला.
आवाज दिला तुम्ही बघा ना लवकर इकडं.
होय का?
एक झलक होऊ द्या तुमची.
हा.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ सगळ्यांना.
तर चाललंय असं शाबूच्या पापड्या काढतात. आज जरा वारं चाले का नाही उषाताई? आभाळ कुठं?
हा, तिकडे दाखव ना जरा. तिकडे दाखव.
आणि अका इकडं आपला हे हा बटाट्याचा खीस. तर बटाट्याचा खीस थोडासा असा पातळ झालेला आहे. तर जाड खिसणीने आम्ही आता खिसणीच आणणार आहे दुकानातून. हाय का नाही उषाताई?
आमच्याकडे जे अवेलेबल होती त्यांनी खिचलाय.
हा, तसे केलेली आहे. तर हा खिसना मी दुपारी 3 वाजता तळून दाखवेल.
थोडासा पातळ झालाय.
जर कोणाला पातळ आवडत असलं तर पातळ घ्या, कोणाला जाड आवडत असलं तर जाड मागवत आहे. तर हे तळल्यावर मला सांगा की ह्या खिसणीने मला पाहिजे अगर जाड खिसणीने पाहिजे. आहे का नाही उषाताई?
हम्म हम्म
वेपर्स आम्ही जाड खिसणीनेच करतोय. आणि
लांब तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतील म्हणून थोडस.
ह्याच्यात भरलेल्या आहेत आपल्या 2 दिवसाच्या ज्वारीच्या पापड्या, ह्या कागदात टाकलेल्या आहेत अशा. तर आता ह्या हा, तर ती पिशवीत भरायची.
छान झालेली आहे, भारी झाली ती पाप.
शाबूच्या पापडी वाळली की ती खीस ती पुन्हा अजून तिकडं आपल्या कोंड्याच्या पाट्या.
पोळ्या हा.
हो का, ही आपली कोंड्याची पापडी आहे छान अशी मस्तपैकी.
कोंड्याच्या पाट्या पाट्या.
आहेत का नाही छान अशा मस्तपैकी उषाताईने भरून बिरून ठेव. उषाताई लय काम करते हो. आता तिच्या स्लापवर त्यांच्या करतो ना आम्ही, म्हणून सगळं पुढे येऊन टेरेस धुत्यात, ही करत्यात. हा का नाही? आणि अजून आम्हाला लिंबू सरबत पाजते दुपारच्या 2 वाजता.
हा मग आता संपला तुमचा लाड मरा.
असे पांढरे शिपट वेपर्स छान आदन ठेवलं, बायांना लय ऊन लागतंय म्हणून पुढे येऊन करत्यात आणि मग धुणं धुत्यात. नाही तर तुम्हाला असं वाटत असेल उषाताई कामच करत नाही काय, नुसतं धुणं धुती सारखी स्वतःच.
हा ना.
नाही ना, असं काय नाहीये, तो मजाकनी बोलले. तर खिसकास काय आपला पातळ आहे का नाही
एकच नंबर खीस झालाय. छान झालाय.
शेंगावानं कवळीच्या?
चवळीच्या शेंगाने झालाय नुसतं ना.
हा छान, मी चोळलाय त्याला मगाशी, सुटसुटीत केलाय.
होय ना.
आता लय वाळवून द्यायचा नाही, जर लय वाळला तर लय भुगा होईल.
हा, थोडासा तळून बघा ना.
लगेच हे करून ठेव. हा, तेलाचा डबा पाठवा की घरी.
तो आला ना तुमच्याकडं?
हो, तरी म्हणलं मगाशी टेम्पो हरणा का देत होता.
हा, तोच होता. तुम्हाला सांगितलं होतं मी, वतून घ्या वतून घ्या.
आता तेलाचा डबा बी वतून घेतात का, ठेवत्यात.
अगं बाई, रक्कामा डबा करून माघारी ती 10 रुपयाला डबा जात होती हो.
मग ती रिकामं झाल्यावर देते की.
बरं बास की मग आता.
तर काय नाही. आणि त्यांचं गंमत सांगितली आणि ह्यांची गंमत बघा.
आता काय नाही, ते काय झालं एक आजी हा सिनियर.
ह्या आमच्यापेक्षा सगळ्या मोठ्या आहेत, पण सगळ्यात लहान झालेल्या आहेत.
पोरी तुम्ही मीठ टाका, पोरीनं तुम्ही असं करा. आणि त्यांच्यात खरं खरं सांगते ना, खूप मीठ खातात.
हा. हा, बरोबर
अजून कोण राहिलं का बघ.
किती सांगितलं त्यांना मीठ कमी खात जावं आणि तर ताई जरा थोडं 4 दिवस जग चाल, सून बघ चाल, नातू बघ चाल.
बरोबर. अजून कोण राहिलं का बघ.
<laughs> तर आणि तर ताई काय आमची ऐकतच नाही.
दरवाजा घालवत्या.
आणि लय खराट दिली ती. काल शापूची भाजी दिली, किती खराट होती.
ए, खरं होती काय?
आता तुम्हाला आताच मी काय बोलले तुम्हाला सगळ्यांना सांगितलं का नाही, लगेच मला म्हणलं का नाही खराट होती का. तर अशी बटाट्याची वेपर्स आम्ही 30 किलोची केलेले आहेत का नाही औषध आहे.
हम्म
कारण नकोच मला डबल डबल उगं सरपण जाळत बसायचं, हे करत बसा. आधी सरपण नाही, आता सरपण संपलंय आमचं. आता बाळूदादाला सरपण आणायला सांगावं लागेल पोरांना. काय होतं माहिती आहे का, हवे रोडला आम्हाला गाडी घेऊन जायला जरा थोडीशी भीती वाटते, हाय का नाही.
हम्म जमत नाही.
मग उषाताई म्हणली होती मी टेम्पो घेते, पण नको बाई म्हणलं.
घेणार घेणार, नक्की घेणार. टेम्पोच घेणार, टेम्पोच.
मग सरा काय चाललंय तुमचं
आज जरा लवकर आदान काढले ना, त्याच्यामुळे ह्यांना सुचायला लागले, बाकी काय नाही.
आता? सिक्स्टीत काय? हा झालं बघा लगेच सुरू. आणि ते सांडगे माया घालायचे किंवा काही ते पीठ म्हणून ते बघूला काढा.
भगुल काढा भगुल.
आज सगळं मागच्या कॅमेऱ्यातनं दाखवते तुम्हाला, कारण दिदी नाही आहे आपली व्हिडिओ पुढचा काढायला.
हा,
छान मिळेल का नाही?
ही एका ताईंची होते मुगाची आणि मटकीची डाळ आहे ती.
हां, त्याचे सांडगे तोडायच्यात. तर शिजलं का आपले वेपर्स का नाही?
नाही अजून नाही.
हां, मग तोडायचे का थोडे सांडगे बसून?
काय बी करा, माझं काय म्हणणं नाही बाई, मी लय गरीब आहे.
तुम्हाला कुठल्या अँगलने गरीब वाटते मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, मैत्रिणींनो.
हा,
तर चला बाय सर्वांना एकदा.
bye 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 bye.